नाशिकच्या मालेगाव तालुक्यात एक अशी घटना घडली की संपूर्ण Maharashtra हादरून गेला. डोंगराळे गावातील फक्त तीन वर्षांची चिमुकली रविवार रात्री घराबाहेर खेळत होती आणि याच वेळी एक नराधम तिला फसवून एकांत ठिकाणी घेऊन गेला. अंधाराचा फायदा घेत त्या चिमुकलीवर अमानुष प्रकार करण्यात आला आणि नंतर तिचा निर्घृण खून करून तिला तिथेच टाकून दिलं गेलं. ही घटना इतकी अचानक घडली की कुटुंबियांना लगेच लक्षातही आलं नाही की मुलगी कुठे गायब झाली. काही वेळानंतर घरच्यांनी शोध घेतला आणि गावातील लोक एकत्र येऊन त्या परिसरात शोध मोहीम सुरू केली. इथेच ही मन सुन्न करणारी घटना समोर आली. चिमुकलीच्या मृतदेहाचा शोध लागताच नातेवाईकांचा आक्रोश अनावर झाला. संपूर्ण गाव संतापाने पेटून उठलं. मालेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी जमली होती. नातेवाईकांचा एकच आक्रोश, अशा नराधमाला कडक शिक्षा हवी. पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली आणि संशयिताला अटक करण्यात आली. तपास वेगाने सुरू आहे. अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून लहान मुलांवर लक्ष ठेवणं, त्यांना एकटं सोडू न देणं आता फार गरजेचं झालंय. ही घटना फक्त एका कुटुंबाची नाही, आपल्या संपूर्ण समाजाची वेदना आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. जागरूकता पसरवणं हीच आज सर्वात मोठी मदत आहे. फॉलो करा Vistar Marathi.